कसं आहे की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांचा माझा परिचय फार जुना आहे त्यांनी माझ्यावर सदैव लहान भावासारखं प्रेम केलंय आणि एक अतिशय दिलदार व्यक्ती म्हणून त्यांची पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात ओळख आहे आणि कोणी अडचणीत असेल तर जे जाऊन जाणारे महाराष्ट्रात जे काही पहिले दहा लोक असतील पहिले पाच लोक असतील त्यातली पहिली व्यक्ती मनापासून जाऊन जाणार ते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आहेत आणि आरोग्याचं काम त्यांनी मुख्यमंत्री झाल्यावर सुरू नाही केलं त्यांनी बरेच वर्ष अगोदर आनंदीय माननीय धर्मवीर आनंदगे साहेबांच्या कारकिर्दीत त्यांनी हे आरोग्याचं एक महान पुण्याचं काम त्यांनी सुरू केलं आणि आता मंगेश शेवटे साहेब तो आरोग्य कक्ष सांभाळत आहेत माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाचा आणि माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाचा आणि पूर्ण महाराष्ट्रात गावोगावात काम सुरू आणि आज मी या ठिकाणी उद्घाटन म्हणण्यापेक्षा या ठिकाणी मी शिकायला की अजून मी माझ्या घाटकोरमध्ये नाही माझ्या मुंबईमध्ये पूर्ण महाराष्ट्रात मी पण अजून काय आरोग्याची सेवा देऊ शकतो कारण माणसाने शेवटपर्यंत शिकत राहिलं आणि मंगेश साहेबांकडे पाहिणार खूप गोष्टी शिकायला मिळतात की या पद्धतीने आपल्याला रुग्णांची सेवा करता येईल आणि एक खूप मोठं काम राजकारणा आहे राजकारणाच्या पलीकडे जाऊन म्हणजे माननीय एकनाथ शिंदेसाहेब काय आहेत एका शब्दात सांगायचं झालं ना, ना तर त्या पेशंटला जाऊन विचारा ज्याला डॉक्टर सांगतो तुझ्याकडे दोनच दिवस आहेत पाहुण्यांना बोलवून घे आणि असा पेशंट जगला पाहिजे म्हणून त्याच्यासाठी स्वतःच्या पैशापासून सगळं काही झोपून देतात पण त्या पेशंटला जगवतात ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे आणि ती संपत्ती आता तर शिंदेसाहेबांची साठ वर्ष पूर्ण झालेत आणि त्यानिमित्तानं पूर्ण वर्षभर नाही आयुष्यभर अशा प्रकारचा उपक्रम राबवावा ही जी त्यांची भूमिका आहे माझ्यासारख्या कर्मट कार्यकर्त्याला प्रेरणा देणारी आहे आणि त्या प्रेरणेतून इथे काय काय अजून चांगलं काम चालतं हे मी शिकण्यासाठी आलो सर माहितीचं सरकार आहे मात्र भाजप आणि शिवसेनेमध्ये वारंवार टक्के उडाल्याच्या बातम्या आपण अनेक वेळा ह्या बातम्या <laughs> माध्यमांसाठी आहे जर अशा प्रकारच्या बातम्या दाखवल्या तर लोक टी व्ही पाहतात तर, तर टी आर पी चालतो इथे राम लक्ष्मण अशी जोडी आहे तर त्याच्यामुळे तुम्ही त्याची चिंता करू नका सगळं काही व्यवस्थित आणि मुळामध्ये कसं आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा स्वभाव शिंदे साहेबांचा स्वभाव हा स्वभाव आहे ना ह्याला स्वतःच घर भरायचं नाही ह्या ना घर भरायचं हे अगोदर चालत नाही मुख्यमंत्री झाले अगोदर एक मातोश्री होता नंतर दोन मातोश्री झाले ह्यांची तशी याची तशी प्रवृत्ती नाही हे खिशात हात टाकणारे दिलदार नेते त्याच्यामुळे दोघेही मनाचे दिलदार आहेत आणि दोघेही फेसबुक लाईव्ह नाही आहेत <laughs> <laughs> दोघेही परमनंट अव्हेलेबल आहेत रात्री तीन वाजता जा तुम्हाला झोप येत असेल पण हे झोपत नाही हे पूर्ण महाराष्ट्र शांतपणे झोपलाय का पाहतात कोण अडचणीत नाही पाहतात त्याच्यानंतरच झोपतात लोकांसाठी सदैव तत्पर असणारा आहेत तर त्याच्यामुळे कुठलीही अन बन काही नाही सगळं व्यवस्थित चाललंय आणि तुम्ही आज आनंद आश्रमामध्ये हो आलेला आहात आपल्या देखील अनेक आठवणी आनंद आश्रम हो मी इथे दोन हजार साली मी साहेबांकडे यायचो आणि त्यांची काम करण्याची पद्धत पाहिजो तेव्हा ते एक लोखंडी गुलाबसेबन भगव्या रंगाचं गेट होतं आणि ते गेट बरोबर रात्री अकरा वाजता उघडलं जायचं आणि अकराच्या आधी बाहेर गर्दी असायची अकरा पावण्या अकरा असं उघडलं की यायचं आणि पहाटे मी इथे अनेकदा अडीच वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत मी सुद्धा थांबलोय काही कामानिमित्त कधी आलो कधी शिकण्यासाठी आलो कधी सहज आलो कधी दुसऱ्या बरोबर आलो अनेकदा सर फडणवीस यांच्या सरकार फडणवीस सरकारमधील पंचाहत्तर टक्के मंत्री हे युजलेस आहेत तर त्यांना फक्त टक्केवारीसाठी त्यांनी शपथ घेतली असं आरोप असं वक्तव्य संजय राऊतांनी केलं कसं पाहता संजय राऊतांनी मुळामध्ये असं आहे की ए केन प्रकारे माध्यमांमध्ये उभाटा कशी याचा प्रयत्न संजय राऊत करत असतात ना त्यांना त्यांचा पक्षच गंभीरतेने घेत नाही आम्ही काय गंभीरतेने घ्यायचं आणि त्यांच्याकडे उरलंच कोण त्यांच्याकडे जेवढे उरलेत ना त्यातल्या निम्म्यापेक्षा अधिक माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत यांनी शिटी मारली की सगळे ताबडतोब धावून येतील आता एक्क्याण्णव पैकी छप्पन्न नगरसेवक मुंबईच्या आले नाशिक सगळं रिकामं झालं पुणे सगळं रिकामं झालं तरी कुठला अहंकार तुम्हाला सभागृहातले जे यांचे सोळा आमदार आहेत सोळाच ना सोळा यांचे वीस आमदार आहेत त्यातले अनेक आमदार खासगीत गप्पा मारताना सांगतात आम्ही चूक केली शिंदेसाहेबांसोबत जायला <laughs> पाहिजे असं उघडपणे मान्य करतात आणि ही वस्तुस्थिती आणि काय गंमत काय की शिंदे साहेबांनी जेवढ्या जागा लढवल्या ऐंशी जागा लढून साठ आमदार निवडून येणार आणि उद्धव ठाकरेंनी किती जागा लढवल्या आणि किती निवडून आले बघा लोक रिझल्टला सेल्यूट शिंदे साहेबांकडे आलेला माणूस रडत जरी आला तरी जाताना हसत जातो आणि मातोश्रीवर गेलेला माणूस दरवाजे बंद असलेला पाहून परत येतो <laughs>